पहिली ती ऍक्शन बघितली असं झाली.
हा, मी बघितलं.
मला आधी पण मित्रांनो बघू शकता, हा जो आहे ना, हा आता मला
हा येतो प्राणी.
ही आपली गाडी.
3 तास झालं बोलवतोय आम्हाला.
मैं एक एक गाडी.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तू केलं का सबस्क्राईब? <laughs> तुम्हाला जेवढी आवडली त्यानुसार तुम्ही ती बेल वाजवू शकता. तर आम्ही आता ती तोडणार आहे नाही. तर विषय असा आहे की आपण आत्ताच उतरलेलो आहे, ठीक आहे. And this is Chandni Chowk as usual. आपण तिथे उतरलेलो आहे आणि आपण आता चाललो आहे रूमवर, ठीक आहे. तर विषय असा झाला, आज बघा बस आली आपली, थोडंसं आतमधून चालूयात आपण, ठीक आहे. तर मित्रांनो आपण चाललो जरा बाहेर ऑफिस नंतर. आपण व्लॉगिंग करतो बरं का भाई.
हा का?
हां शकता आपले बिल्डर भाई आहेत, टिफिन घेऊन आलेत आपल्यासाठी रूमवर, ठीक आहे.
ए भाई, हा ना, बॉडी नंतर दाखवतो.
बॉडी नंतर बॉडीचं सेशन एक ठेवू आपण ब्लॉगमध्ये प्रॉपर, फक्त नजर नका लावू, एक प्रॉपर सेशनच ठेवून देऊ बॉडीचा, त्याचा काही विषय नाही आहे.
<laughs> फक्त नजर नका लावू. <laughs>
पण आता तुम्ही बघून घ्या, भाई आहेत आपले इथे आणि टिफिन देऊन जातात ते यावेळेस, ठीक आहे. तर विषय असा आला की आता मला बाहेर जायचं होतं, भाई आलेले आहेत, तर म्हणलं ठीक आहे सोडून या थोडंसं, म्हणून चाललेत भाई आपल्यासोबत. तर भाई आपल्याला चांदणी चौकला सोडतायत आणि याला लाईटमध्ये आलो तर लई दिसायला लागलो रे भारी.
हा मग विषय का? चॉकलेट बॉय आपण.
चॉकलेट बॉय. तर असा विषय झालाय, चलो जातो आम्ही. तर मित्रांनो भाई आता सोडून गेले आपल्याला आणि भाईला विश्वास बसला की मी खरंच ब्लॉगिंग करतो म्हणून. तर भाईचा विषय असा की भाई आपल्याला टिफिन न्यायला येतात दररोज, ठीक आहे. तर भाई बॉडी बिल्डर पण आहेत, चांगली बिल्डिंग बॉडी बिल्डिंग वगैरे करतात मस्त. आपण ट्राय केला खूप बॉडी बिल्डिंगचा, पण जरा थोडंसं जरा कसं होतं आहे की थोडंसं जरा प्लॅनिंग बसतं नाही त्याचं, पण ठीक आहे बघूयात हळूहळू जरा करू. आणि तर भाईंचा विषय असा की भाईला विश्वास बसे ना, भाई म्हणतायत की नाही नाही, म्हणलं चॅनल बघावं तुम्ही साईडला, भाईंना तर जरा कसं नाव सांगितलं चॅनलचं, तर भाई बघतीलच. तर कसं आहे आता आपले फ्रेंड्स आलेले आहेत तर त्यांना भेटूयात आणि तर सांगतो मग तुम्हाला कसं आहे काय विषय ते पुढे. बघू शकता इथं वेद भवन आहे, इकडनं आपण काल गेलेलो चांदणी चौकात आणि हा आहे चांदणी चौकचा खालचा वेद भवनचा भाग. आणि ही गाडी आपल्याला दिसते आलेली. हे अरे उघड रे ने गाईज, कार घेऊन आलेले आज, बघू शकता. से हाय ब्रो.
ऋषिकेश.
अरे ऋषिकेश काल म्हणले ना एकदम यात त्याला. से हाय आदेश, ऋषिकेश से हाय.
हाय. हॅलो.
मित्रांनो त्याला मिशन कुणाला सांगायचं नाही काय. तर मित्रांनो विषय असा झालाय थोडासा, आमचा जो दुसरा एक मित्र यायचा आहे तो आलेला नाही आणखी, त्यांनी माती खाल्लेली व्यवस्थित, तर मग आता थोडा वेळ लागणार आहे आम्हाला, पण ठीक आहे होईल हळूहळू, काही विषय नाही तसा.
अर्धा तास. नागेश, लाईट लाव ना. लाईट कुठे गेली? नागेश, लाईट लावून बघू.
लाईटचं काय गरज नाही आपल्याला, फक्त सांगायचं ना त्यांना. तू दिसतोयस त्याच्यात भाई, तू दिसला विषय संपला आपलं.
नागेश तो दिसत नाही रे लाईट मध्ये. अच्छा,
अनफिल्टर्ड आहे सगळं, सगळं अनफिल्टर्ड आहे आपला विषय.
आमच्याकडे कॅमेरा आहे का आता? नमस्कार मित्रांनो, शोध चवीचा मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे हॉटेल भैरवी येथे. तू कशाला काढ?
तर मित्रांनो, विषय असा झालाय की अतुलला वेळ लागतो यायला.
लागला का फोन त्याला?
म्हणजे अतुलने सांगितलं आम्हाला आम्ही लवकर येतो म्हणून, आणि त्यांनीच आता वेळ लावला यायला. तर त्यामुळे आम्ही आता ते थांबलेलो आहेत मस्तपैकी. तर बघूया आता काय होतंय, कधी येतोय अतुल. आल्यानंतर आम्हाला जावं लागणार आहे. भूक तर फार लागली, पण let's see what happens. Adesh, तुला काय म्हणायचं अतुलसाठी?
बोल ना.
दोन शब्द जरा बोलू शकतोस का तू?
ऍक्च्युली अतुलला आम्ही 9:15,
ओके. आणि अतुलला किती टाइम दिलता?
अतुलला 7:30चा टाइम दिलता, पण 9:15 वाजलेत, तुम्ही बघू शकता घड्याळात.
अरे यार,
तरी पण अतुलचा आत्ता पत्ता नाहीये, फोन उचलत नाहीये हा माणूस.
यार. म्हणजे तो बेसिकली खोटं बोललेला आहे आपल्याला, आणि आपण त्याला डायलॉग मारायला पाहिजे होता, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
हो, कॉपी करायची नाही
पण भाईंनी व्यवस्थित खोटं बोललेले आहेत आपल्याला.
भाई. त्याचा आयफोन पडलाय तो तिकडं, आयफोन पडला का त्याचा खाली
तर आल्यावर समाचार भाईंचा बघावं लागेल, बघूयात. भाईंचा आयफोन पडला होता इकडे, बघू शकता कोणतरी आहे सिम्बायोसिस मधला, पण व्यवस्थित आयफोन पडला होता भाईंचा, पण व्यवस्थित चांगला आहे वाटतं आयफोन.
बिचारा.
बिचारा आयफोन, बिचारा कसा असेल रे आयफोन पडल्यावर.
15 आहे, 15 आहे तो.
हा, भाईंकडे 16 आहे. <laughs> भाई.
एक वेळ अशी होती ज्यावेळेस आम्ही लोकांकडे आयफोन बघायचो त्यावेळेस आम्हाला आमचं स्टेटस कमी वाटायचं.
आणि
त्यांना हा त्यालाच वाटायचं बरं का, आपल्याला कधी नव्हतं वाटत.
हा, आम्हाला काय वाटलं नाही आता, आपल्याला कधीच, अहो का मित्रांनो, आम्हाला कधीच काय वाटलं नाही.
हा त्याला वाटायचं ते, आपल्याला कधी वाटत.
जे असेल ते असेल भाई, जे एखाद्याकडे असतो एखाद्याकडे नसतो, एखाद्याकडे पैसे असेल तर त्याला
भाई शेवटी
पण आता ना,
नको वाटतं आयफोन घ्यायला.
घेतला.
पण नागेश काय अफोर्ड करू शकत नाही, पण नागेश नथिंग घेतला ना.
हा पण मला नाही घ्यायचा, कारण मला युट्यूबच्या पैशातून घ्यायचा आहे. आता हे माझे बघणारे सबस्क्रायबर्स करीत नाहीत, कसं माझे सबस्क्रायबर वाढायचे आणि कसे ते पैसे घ्यायचे युट्यूबच्या?
पण नागेश तुला गरज आहे, नागेश तुला चांगल्या व्हिडिओ क्वालिटीसाठी आयफोनची गरज आहे.
हा ना?
तुला माईक सिस्टीमसाठी पण आयफोनची गरज आहे, कारण
नाही नाही भाई, मला ती गरज आहे, पण मी पहिलं माईक घेतो आणि मग नंतर ह्या पैशातून आयफोन घेणार आहे, त्याशिवाय घेणार नाही मी.
तुझ्या लॉग मध्ये नक्कीच क्वालिटीमध्ये फरक पडेल. तू नक्की आयफोन घे.
नाही भाई, मी घेणार आहे, पण ह्या पैशातून घेणार मी 100%, 1% घेणार.
तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा नागेशच्या चॅनलला, म्हणजे नागेश आयफोन घेऊ शकल.
घेऊ शकेल तेच ना. <laughs> त्याशिवाय आयफोन घेणारच नाही भाई आपण. काय घ्यावं उगाचच मग, काय का नाही? काय म्हणणं आहे तुझं ऋषी? गरज असेल तर घेण्यात अर्थ आहे ना ऋषी, काय म्हणणं आहे तुझं?
ते तर आहेच की.
हा, तोच विषय आहे. बघूयात आता काय होतंय ते.
जास्त भूक लागलेली. आमचा अतुल काय आला नाही.
अतुल तर आलाच नाही, आम्ही त्या अर्धा तास थांबलो चांदणी चौकला, पण तो काय आलेला नाही. पण तरी आता बघूयात, आम्ही आता मस्त जेवण करणार आहेत. काय मग काय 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 घ्यायचं, काय प्लॅन केलाय का?
नाही, तिथं असे वेगळ्या टाईपचे मेनूज आहेत आणि इथं बिर्याणी आणि कबाब फेस्टिवल आहे.
आणि हॉटेल जरा चांगलं दिसतं जरा थोडंसं.
नागेश, इथं biryani आणि कबाब वेगवेगळे फ्लेवरचे मिळतात.
10 years of kebab and biryani, 10 years of kebab and biryani भाई असू शकतंय. काहीतरी विषय करावा लागणार आहे चांगला. बघूयात आता काय होतं, तुम्हाला सांगतोच.
तर मित्रांनो आपण
भैरवी प्युअर व्हेज बघू शकता,
आणि बिर्याणी दुसरं काय आहे अजून तुमचं?
बघू शकता मित्रांनो, ह्याच्यावर असं खूप सुंदर असं लिहिलेलं आहे मस्त.
दुसरं काय आहे मेनू? तुमच्याकडं
तर मित्रांनो, आपण आता भैरवी प्युअर व्हेजमध्ये आलेलो आहे आणि आपण काय काय घेतलं रे?
थांबा एक
आपण एक प्लॅटर घेतलं आहे आणि त्यानंतर आपण घेतले कोकणी बिर्याणी, कोकणी प्युअर व्हेज बिर्याणी आहे असं काहीतरी. तुम्हाला ते दाखवतोच मी काय कसं आहे ते. पण आहे सुंदर आहे ॲक्च्युली, ॲम्बियन्स वगैरे मस्त आहे. तुम्हाला मी व्हिडिओ काढून दाखवेल आणि त्याचसोबत I think taste पण चांगली असेल, कारण
माझा तुझा आवाज येत नाही बरं का एवढ्या ह्याच्यात आवाज येत नाही, नाही येत नीट.
फ्रॅग्रन्स खूप चांगला आहे एवढ्या ह्याच्यात ना.
तुला जवळ घेऊन बोलायला लागेल.
ठीक आहे, मी ते व्हॉइस ओव्हर करतो नंतर वाटल्यास, नाही का?
बरं ठीक आहे व्हायचं.
आवाज जरी आला नाही तर व्हॉइस ओव्हर करतो मित्रांनो, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
तर आपण ऑर्डर करत आहे दावत ए कबाब प्लॅटर. तर याच्यामध्ये 32 पीसेस येतात वेगवेगळ्या टाईपचे कबाब. तर तुम्ही प्राईस बघू शकता 800. त्यांनी हे पानावरती
त्यांना जे आवडले त्याची बी फेवरेट बिर्याणी इथं ठेवली का आपण? तुला पण ब्लॉगमध्ये ठेवलं आपण. जर थोडंसं असं डिस्कस करताना आम्ही काय करतोय की काही म्हणजे काही हिरो वगैरे इथं खायला येतात असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांची जी फेवरेट बिर्याणी आहे ती फेवरेट बिर्याणी त्यांनी इथे फेवरेट म्हणून लिहिलेली आहे तिथे. तर ते आम्ही डिस्कस करतोय जरा थोडंसं. तुला काय म्हणायचं, कसं आहे, कसं आहे, काय वाटलं हॉटेल तुला, कसं वाटलं, टेस्ट कशी ते बघायचं आहे आणि की आपल्याला.
चांगलं आहे. आता बघू टेस्ट कशी.
तुला काय वाटतं?
आदेशला घेता का इकडं?
नाही, असं काय नाही आदेश. हां आदेश, आपलं काय, आपलं कॅज्युअल आहे, आपलं प्लॅटर आलेलं आहे भाई, प्लॅटर आलेला आहे हा सगळा एक नंबर प्लॅटर आहे असा.
एक मिनिट. मित्रांनो,
आदेशने पण ब्लॉग काढलेला आहे बघा मित्रांनो, मस्त पैकी असा जबरदस्त मध्ये. काल ते ॲक्शन बघू आदेश ॲक्शन कट केली ना काल मी. आदेशने व्हिडिओ मध्ये पहिली ती ॲक्शन बघितली असं झाली.
हा हा मी बघितलं ना.
मला आदेश म्हणला आता बाकी व्हिडिओ डिलीट करत आहे तुम्हाला, मी त्यामुळे पहिलं डिलीट करून टाकलं, म्हणलं जाऊ दे.
हा कुठला आहे कबाब? बीटरूट. अच्छा, हे
मेथी सीख कबाब है, मेरीगोल्ड मेथी का है, ब्रोकली है, मशरूम है.
आणि हे मेथीचा आहे.
मित्रांनो, हे सगळे कबाब आपण घेतलेले आहेत आता.
हा पनीर आहे, पनीर टिक्का. हा स्वीट कॉर्नचा आहे, सॉरी बेबी कॉर्न. त्यानंतर हे कच्च्या केळीच्या पानाचे कबाब आहे.
तर मित्रांनो, हा जो आहे कच्च्या केळीचा कबाब आहे, हा मशरूमचा आहे, हा जो आहे हा कशाचा आहे रे? हा कशाचा कबाब आहे आदेश?
काय दिले? हा मेथी, मेथी,
हा कबाब कशाचा आहे? मेथी. हा पनीर आहे, हा पण पनीर आहे, हा लाल पनीर आहे. आणि हा काय आहे?
तो बीटरूट.
बीटरूट. एक नंबर आहे भाई.
याच्यासोबत चटणी दिलेली,
चटणी पण दिलेली आहे भाई,
ती पुदिन्याची चटणी.
पुदिना चटणी एक नंबर लागते. आणि हे कांदा भाई, एवढं एक नंबर लागते ना बिर्याणी.
तुला लवडा कुठे काय माहिती.
आपलं जायचं रूमवर त्याच्या
जाऊ ना. नाही, ते आला असता ना आता.
तिथं उचलला होता कॉल त्याने? कॉल उचलला होता.
थांब, तुला फोन करतो एकदा.
एक नंबर. हा पांढरा रस्सा आहे, हा तांबडा आहे, पण हा व्हेजचा आहे, म्हणजे व्हेज बिर्याणी आपण घेतलेली आहे आणि त्याचा हा रस्सा आहे, पण एक नंबर लागतोय. म्हणजे रस्स्याची जी म्हणजे नॉनव्हेजमध्ये पण असा रस्सा भेटणार नाही, एवढा जबरदस्त रस्सा लागतो हा.
नॉनव्हेज हॉटेलमध्ये पण भेटत नाही असं.
म्हणजे प्रत्येकाने नक्की एकदा तरी भेट द्यावी असं हॉटेल आहे. तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. तर आपण बिर्याणी घेतली होती आणि प्लॅटर घेतलं होतं, पण खूप सुंदर होतं खरंच, म्हणजे येण्यासारखं आहे. बिर्याणी आणि कबाब यांचं बेस्ट आहे, म्हणजे ह्यांची स्पेशालिटी आहे. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मागे जी तुम्हाला बेल दिसते ना, ही बेल, तर तुम्हाला जर जेवण आवडलं तर यांच्याकडे असं आहे की जाताना तुम्ही ती बेल वाजवायची, तर तुम्हाला जेवढी आवडली त्यानुसार तुम्ही ती बेल वाजवू शकता.
व्हेजमध्ये
तर आम्ही आता ती तोडणार आहे नाही, <laughs> कारण आम्हाला खूप जास्त आवडलेलं आहे. काय आदेश, तुझं काय म्हणणं आहे?
नाही, खरंच आवडलेलं आहे. आपण काय
थोडंसं मोठं बोल फक्त.
खरंच एकदम छान हॉटेल आहे, मस्त आहे. आम्ही कबाब आणि बिर्याणी ट्राय केली, दोन्ही पण आयटम्स एकदम छान वाटले. त्यानंतर त्यांनी कॉम्प्लिमेंटरी पान दिलं आणि welcome drink पण एक दिलेलं आहे. तर नक्की सजेस्ट कराल मी. बाणेरमध्ये हे हॉटेल, बाणेरपासून एक 4 किलोमीटर असेल, 2-3 किलोमीटर असेल लागेल.
हो, 2-3 किलोमीटर
शिवाजीनगरवरून बाणेरला जो रोड येतो त्याच्या लगेच आहे रोडच्या साईडला.
त्या रोडलाच आहे. पण खूप सुंदर टेस्ट तर एक नंबर होते, आम्हाला खूप आवडली टेस्ट. आणि त्या एक महत्त्वाचं म्हणजे तो पांढरा रस्सा जो होता बिर्याणी सोबत दिलेला, तो पांढरा रस्सा अप्रतिम होता, म्हणजे एक नंबर, एक नंबर होता पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा एक नंबर होता.
म्हणजे जस्ट ऑसम. तुम्ही नक्की एकदा भेट देऊ शकता. आणि प्युअर व्हेज आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे काय. व्हेज म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तरी पण तुम्हाला एक नॉनव्हेज खाण्याची एक टेस्ट मिळून जाऊ शकते. जर तुम्हाला जर व्हेजमध्ये पाहिजे असेल काही, किंवा तुम्ही श्रावणमध्ये तुम्हाला जर काहीतरी खायचं असेल, नक्की एक नंबर होऊन जाऊ शकतो. तर बघूया आता काय होतंय. आता आलाय बिलचा टाइम, तर त्याचा बिल भरतो आम्ही. चलो बाय.
आणि बिल भरणार याचं. इकडे जायचं आपल्याला, बंद केलेलं आहे.
एकदा घेऊ जरा.
रेस्टॉरंटचा बंद व्हायचा टाइम झालेला आहे.
इथं बघा, आता मस्त छान असं लावलेलं आहे.
हे सगळं विंटेज आहे.
I think vintage vintage केलं. हे बघा, हे पण विंटेज, हे पण
<laughs> वाचतंय ते.
हे इकडचा एक घेऊया.
असा बघ इकडे छान असं येतो का चांगला.
तर रेस्टॉरंट बंद झाले, आम्ही शेवटचे लोक आहे कस्टमर.
शेवटचे लोक आहेत आम्ही कस्टमर.
तर
एक नंबर अप्रतिम असं होतं
ॲज अ ॲप्रिशिएशन आम्ही बेल वाजवलेली आहे.
हा, ॲज ॲप्रिशिएशन. आणि मी ॲक्च्युली ती तोडणार होतो, कारण एवढं सुंदर झालं की ते तोडल्याशिवाय तर ॲप्रिशिएशन होणारच नाही असं मला वाटतं.
आणि
पण छान, एक नंबर.
आम्ही कुठले, आम्ही
हे बघ, हे डिझाईन्स घे, डिझाईन्स बघा इथे मस्त मोराची डिझाईन आहे.
हे ओरिजिनल पेंटिंग्स आहेत बरं का.
तुम्ही तो सॉस टाकले ना. तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो इथे चांदणी चौकच्या तिथे, ठीक आहे. आणि आपला जो मित्र आहे अतुल, तर तो येतोय तिकडनं, ठीक आहे. ते इकडनं आलेलं आहे अतुल आणि ते. ही काय गाडी, आपण इथे थांबलो आता, ते येतील, आल्यानंतर तुम्हाला दाखवतोच तो. <clears throat> मार खाणार आहे तो आज आमचा लय. अभि बघ ना कसला टर्न मारतोय लगेचच जाग्यावर. अरे भाई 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 भाई, ते माघारी चालली ट्रक. हे बघा इथे मस्त बावधनचा हा चौक आहे आणि इकडे चांदणी चौकचा चौक आहे. इकडे टाइम झालाय 11:45 आणि हा भाई आणखी आलेला नाहीये.
इथं बंद झालं. हां,
तर आम्ही ह्याला भेटून डायरेक्ट घरी जाणार आहेत आणि कारण उद्या पण आपल्याला परत ऑफिसला यायचं सकाळी उठून लवकर, त्यामुळं आता लवकर ह्याला भेटून आपण जाणार आहोत रूमवर.
नाही, मी पहिले लय क्रेज होती सीसीडीची आपण कॉलेजला असताना.
बघूया आता काय होतंय.
काय म्हणता कार्यकर्ता?
काय राव, तुलाच भेटायसाठी नियोजन केलं तर आम्ही काल ऑलरेडी जेवलो होतो तर,
कालच जेवलेलो आम्ही, म्हणलं आज
कुठे आहे मित्र गवळी तुझा?
आणि तू आम्हाला डुबतू दिला डायरेक्ट
आज आज वर्धेला जेवला. आज इथं जेवलो.
ते
बाणेरला.
जुनी रवी काहीतरी
भैरवी.
भैरवी काय येऊन होतो राव.
धरे तुझा.
मित्र अतुल से हाय.
ए हाय हाय गाईज,
आणि मित्रांना सबस्क्राईब करायला लाव सगळ्यांना, सबस्क्राईब करायला लाव सगळ्यांना. तर
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तू केलं का सबस्क्राईब? पहिलं सबस्क्राईब करायचं घरी आला.
अरे काय चॅनलचं नाव काय?
वा, इथून सुरुवात आहे
तर विषय असा आहे,
तर विषय असा आहे, चॅनलचं
नाही.
हा, आणि ते सर्च करायचं युट्यूबला आणि सबस्क्राईब पण करायचं.
नाव आहे. हां हां, तर सगळं असं आहे, तर
MGG लय जुनी गाडी दिसते गाडी MGG.
हा, तर विषय असा आहे.
विषय असा आहे.
हा, खोटं बोलायचं नाही कसं.
त्याच्यावर पासिंग बी नाही गोट्या. MGG म्हणजे लय जुनी गाडी आहे.
तर मित्रांनो, हा आहे असा आपला अतुल.
पासिंग आहे की कसलं MH 12 बिरा
आम्ही आता जरा गप्पा मारतो.
ते 2000 आधीची
कसलं.
चलो बाय.
तेव्हा अशी.
मित्रांनो, आत्ताच भेटून झालेलं आहे आपलं अतुलला पण, आणि आपण आता निघालो होतो आपण रूमवर. तर हा होता आजचा दिवस, ठीक आहे. तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात ते सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलचं नाव आहे आपलं तर विषय असा, या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.